नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो शेंग बटाटा मटारची उसळ. सगळ्यात पहिल्यांदा सानून आमच्या घरच्या शेगलाचे शेंगे काढून आणले. या शेंगांची मी साला काढून घेतली, त्याचबरोबर मटार आणि बटाटे स्वच्छ धुवून पण घेतले. घरच्या परड्यातली भाजी खावची म्हणजे गंमतच वेगळी असा. आता एका कढईत मी लाकडी घाण्यावरचं तेल घेते, त्यात मोहरी, कढीपत्त्याची फोडणी घालून घेतली, वरसून कांदो, टोमॅटो पण घालून घेतले. आता त्याच्यात आलं लसूण पेस्ट, हळद, हिंग आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मालवणी अरोमाचं मालवणी स्पेशल भाजको मसालो पण घालून घेतलं. ह्यो मालवणी अरोमाचं मालवणी स्पेशल भाजको मसालो जर हवो असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता या फोडणीत शेंग, बटाटा, मटार घालून व्यवस्थित परतून घेतलं. आता या परतलेल्या भाजीत थोडा पाणी घालून ती झाकण ठेवून शिजवून घेतलं. 70% भाजी शिजली की त्यात वाटाप घालून घेतलं आणि ती परत थोडा वेळ वाफेवर शिजवून घेतली. नेहमीप्रमाणे ह्यो व्हिडिओ पण तुमका नक्कीच आवडला असतलो, त्यामुळे आमच्या ह्या व्हिडिओत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.